आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अजमेर सौदाणे येथील महादेव मंदिराचा नवीन जीर्णोद्धार करून सदर मंदिराचा प्राणप्रतिष्ठान सोहळा नुकताच मोठ्या थाटामाटात समस्त ग्रामस्थांच्या सहकार्याने व पंचक्रोशीतील शिवभक्तांच्या उदार देणगीदार शिवभक्तांच्या देणगीच्या माध्यमातून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पहिल्याच दिवशी सर्व ग्रामस्थांनी मंदिराच्या कळसावरती मांडव टाकला. त्यानंतर नवीन आलेल्या मूर्तीची सहवाद्य वाजत गाजत तुळशी डोक्यावर घेऊन महिला व तरुणींनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन मिरवणूक अतिउत्साहात संपन्न झाली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी नवीन आलेल्या मूर्तीची जल अधिवासा करण्यात आला. त्यानंतर तिसऱ्या दिवशी नवीन आलेल्या मूर्तींना धान्य अधिवासामध्ये ठेवण्यात आले. चौथ्या दिवशी नवीन आलेल्या मूर्तीची स्थापना करून प्राणप्रतिष्ठान करून कळशरोहण दोदेश्वरचे मठाधिपती महंत हरी ओम आनंदपूरजी महाराज व मुलेरे उद्धव महाराज संस्थानचे भक्तराज पंडित महाराज यांच्या हस्ते मूर्तीची प्राणप्रतिष्ठान व कलशरोहण करण्यात आले. त्यानंतर दुपारी 2 वाजल्यानंतर नैवेद्य दाखवून महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. यावेळी संपूर्ण परिसरातील, पंचक्रोशीतील व बाहेरगावून बहुसंख्य भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. महाप्रसादाचा दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी जगदीश बदान, अजमेर सौदाने.